त्यांनी दोन हात वरी करा. नुसते हात नाही, वज्रमूठ, वज्रमूठ आवळा, वज्रमूठ आवळा, आवळा का? हे बघा, खाली हात घ्यायचं नाही. हे बघा, आता हे असं असं घ्या हात. आणि आपलं मी इंजिनियर युट्यूब निपुण बारसाकळे कुठे आहेत? सगळ्या महाराष्ट्राला दाखवा. आता महाराष्ट्रातला जो युवा घरात बसून हे बघतोय, त्या सर्व महाराष्ट्रातल्या युवाला हा नाशिकमध्ये आलेला युवा आणि युवती आवाहन करत आहेत, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हो का इकडे बिघडले बाबा, इकडले हो का इकडे बघितलं की इकडले हातावर इकडले इकडले, असं नका करू. हो का हे सगळं जरा ईदगाह मैदान सुद्धा पेटून उठलं पाहिजे. नाशिकमध्ये पन्नास लोक, नाशिकमध्ये दहा हजार प्रशिक्षणार्थी आणि आलेत किती? बाबांनी नाराजी व्यक्त केली, पन्नास आलेत, शंभर आले असतील. उद्याच्याला नाशिक मधल्या दहा हजार प्रशिक्षणार्थ्यापैकी दहा हजार प्रशिक्षणार्थ्यांचे नातेवाईक सुद्धा या ईदगाह मैदानावर आले पाहिजे. आणि बाबा, तुम्ही आता मनाची तयारी करा. तुम्ही जेवढा मंडप टाकचाल तेवढा कमीच पडणार. हे सगळा मैदान भरला पाहिजे. आपण जर.